Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक बटाटा वापरून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही बटाट्याच्या खूप रेसिपी पाहिल्या असतील, पण ही रेसिपी खूप जास्त वेगळी आहे. बटाटा आणि दही यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधी बघितली आहे का? नक्कीच पाहिली नसणार, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा. तर इथे बघा, त्यासाठी आपण एक बटाटा घेतलेला आहे. आता हा बटाटा थोडासा मोठ्या आकाराचा आहे, त्यामुळे मी इथे एक घेतलेला आहे. तुमच्याकडे जर दोन लहान बटाटे असतील तर तुम्ही दोन छोटे बटाटे घेतले तरीसुद्धा चालतील. तर आता बटाट्याची वरची साल काढलेली आहे आणि बटाटा अशा फोडीमध्ये कट केलेला आहे, म्हणजेच अगदी चौकोनी फोडीमध्ये आपल्याला बटाटा कट करून घ्यायचा आहे. फोडी जास्त लहान देखील नाही करायच्या आणि जास्त मोठ्या देखील नाही. अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मीडियम आकाराच्या फोडी आपल्याला ह्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा, आता सर्व बटाट्याच्या फोडी आपण करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता, अगदी एकसारख्या अशा फोडी तयार झालेल्या आहेत. आता हा बटाटा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये मी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे बटाटा आपला काळा पडणार नाही. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला हा बटाटा घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि बटाटा आपल्याला यावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बटाटा छान गोल्डन कलर येईस्तोपर्यंत परतायचा आहे. बटाट्याला हलकासा सोनेरी कलर येईस येईस तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं वरनं मीठ घालून घेते, म्हणजे जो बटाटा आहे तो अळणी अळणी लागणार नाही. तर इथे पाहू शकता, बटाट्याचा रंगसुद्धा छान बदललेला आहे आणि वरचं कोटिंग बटाट्याचं थोडंसं गोल्डन झालेलं आहे. अगदी याच पद्धतीने तुम्हालासुद्धा बटाटा तळून घ्यायचा आहे. आता हा बटाटा एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचा आहे. तर बघा, तेल निथळून व्यवस्थित बटाटा मी एका प्लेटमध्ये काढलेला आहे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आपण ॲड केलेलं आहे आणि एक लहान आकाराचा कांदा बारीक किंवा ओबडधोबड असा कट करून टाकलेला आहे. आता हा कांदा छान गोल्डन कलर येईस्तोपर्यंत, म्हणजेच आपण बिर्याणीला ज्या पद्धतीने कांदा तळतो त्या पद्धतीने इथे कांदा मी तळून घेतलेला आहे. आता इथे आपण बिर्याणी वगैरे करत नाही किंवा बटाट्याचं कालवण करणार नाही. तर बघा, आता यामध्ये मी लसूण घातलेला आहे. आता हे थंड होईस्तोपर्यंत आपण वाट बघूया आणि मग त्यानंतर वाटून घेऊया. पुन्हा इथे त्याच कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे मोहरी तेलावरती छान तडतडलं की त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा घालून घेतलेला आहे.
तरी ते बघा कांदा आता हलकासा परतत आलेला आहे. कांदा हलकासा परतत आला की यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो शक्यतो लाल बघून घाला. आता टोमॅटोसुद्धा फास्ट गॅसवरती छान असा मऊ होतोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा टोमॅटो आता मी फास्ट गॅसवरती मऊ होतोपर्यंत परतून घेतलेला आहे. अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे टोमॅटो छान मऊ होऊ द्या, म्हणजे मग आपली जी रेसिपी आहे ती अगदी परफेक्ट होईल. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. दोन मोठे चमचे इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा इथे आपल्याला धना पावडर घालायची आहे. एक ते दीड चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याची ऐवजी तुम्ही मटन मसाला घातला किंवा मग दुसरा तुमच्याकडे संडे मसाला असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. एक चमचा इथे मी कांदा मसाला घातलेला आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया फोडणीलाच आणि हे मसाले छान परतून घेऊया. तरी इथे पाहू शकता मसाले आपण एक मिनिटभरासाठी तरी तेलावरती परतून घेतलेले आहेत. आता जे आपण कांदा लसूण वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊया. आता हे सुद्धा कमीत कमी आपल्याला तीन ते चार मिनटं मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. यामुळे भाजीला रंगसुद्धा छान येतो आणि भाजीची चवसुद्धा खूप जास्त वेगळी लागते आणि खूप चमचमीत भाजी होते. तर आता आपल्याला दही इथे वापरायचं आहे. मसाल्यामध्ये आपल्याला दोन चमचे दही घालायचं आहे. शक्यतो दही हे आंबट नसलं पाहिजे. तर इथे बघा दही घातल्यानंतर फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग दही वगैरे फुटू शकतं. आता इथे स्लो गॅसवरतीच आपल्याला दही छान परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. तर एक एक ते दीड मिनटे इथे मी मसाल्यामध्ये छान दही परतून घेतलेलं आहे. त्यामुळे भाजीची चवसुद्धा अजून वाढते आणि भाजीला रंगसुद्धा छान येतो. आता जे आपण तळून घेतलेले बटाटे होते सुरुवातीला ते यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा भाजी मिक्स करून घ्यायची आहे. अगदी पनीरच्या भाजीलासुद्धा मागे सारेल अशी ही बटाट्याची भाजी होते, त्यामुळे नक्की एकदा करा. आणि पाहुणे आल्यावरती आपण नेहमीच पनीरची भाजी वगैरे करतोच, पण एकदा या पद्धतीने भाजी नक्कीच करून बघा. तर बघा आता गरजेनुसार पाणी घातलेलं आहे, यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपण हे तीन ते चार मिनटासाठी मीडियम गॅसवरती झाकून ठेवूया. बटाटा तर आपल्या सुरुवातीला शिजलेलाच आहे. तर इथे बघा तीन ते चार मिनटानंतर आपण यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी मिक्स करून घेऊया. अगदी चमचमीत ही भाजी तयार होते. तुम्ही पुरीबरोबर म्हणा किंवा मग चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.